नमस्कार, MAHARASHTRA LOK NEWSमध्ये आपले स्वागत. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील सोयगाव तालुक्यातील घोसला या गावामध्ये कानबाई उत्सवानिमित्त जंगी कुस्तीचे दंगल ठेवण्यात आली होती. श्री क्षेत्र गंगानगर घोसला येथे जंगी कुस्तीचे कार्यक्रमाचे उपस्थित आयोजक योगेश भालेराव, तुळशी गवळी, योगेश माळी, गोलू पाटील, एकनाथ गवळी, हिम्मत शिंदे, नारायण बावस्कर, अनिल तडवी तसेच गावातील ग्रामपंचायत सर्व सदस्य, गावातील गावकरी तसेच ही कुस्ती खूप मजेदार झाली. मुलीने मुलाचा पराजय करून या कुस्तीची शान वाढवली. मुल मुलगी निशा राजेंद्र पाटील, गाव खोरद खोरदड, तालुका जिल्हा धुळे येथील रहिवासी असून अंमळनेर येथील आप्पा पैलवान यांची भाची. मुली ह्या आता कोणत्याही क्षेत्रामध्ये अग्रेसर आहे. याचे एक जिवंत उदाहरण म्हणजे जंगी कुस्ती कार्यक्रममध्ये केलेल्या एका मुलाचा पराजय. तसेच या परिसरातून या मुलीचे कौतुक होत आहे.